एक ते दहा अंकांची ओळख सादर करीत आहे डी एम सोनकांबळे, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा लाडनांद्रा, केंद्र डासाळा, पंचायत समिती सेलू. किती अननस आहेत?
एक.
शाबाश, एक असे असतात, नीट लक्षात ठेवा. किती डमरू आहेत?
एक, दोन.
शाबाश, दोन असे असतात. किती सीडी आहेत मोज बरं.
एक, दोन, तीन.
शाबाश, तीन असे असतात, लक्षात ठेवा. किती बॉटल्स आहेत मोज बरं.
एक, दोन, तीन, चार.
शाबाश, चार कसे असतात माहिती आहे? हे पहा, असे असतात चार. किती फुलं आहेत गुलाबाचे मोज बरं.
एक, दोन, तीन, चार, पाच.
शाबाश, पाच असे असतात, नीट लक्षात ठेवा. मुंगीला पाय किती आहेत मोज बरं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा.
शाबाश, मुंगीला पाय सहा. सहा कसे असतात नीट लक्षात ठेवा. पहा हे सहा. आता आपण ह्या बाहुल्या मोजूया. मोज बरं बाहुल्या किती आहेत त्या.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात.
शाबाश, या सात बाहुल्या आहेत. आणि सात कसे आहेत पहा, हे आहेत सात. आता आपण पक्षी मोजूया. मोज बरं पक्षी किती आहेत ते.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ.
शाबाश, हे आठ पक्षी आहेत. आणि आठ अंक कसा असतो माहित आहे का? पहा आता हे आठ असे असतात. हे आहेत आठ. आता पहा मुलं किती बसलेले आहेत रांगेमध्ये, मोज बरं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ.
शाबाश, हे नऊ मुलं रांगेत बसलेत. नऊ कसे असतात माहित आहे का? हे पहा, नऊ असे असतात.
नीट लक्षात ठेवा. आता पहा, आपल्या हाताला बोट किती आहेत? मोजता येईल का? मोज बरं.
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा.
शाबाश. आपल्या हाताला दहा बोट आहेत आणि हे दहा कसे आहेत? हे असे असे लिहितात, एक दशक शून्य दहा. छान, धन्यवाद.
धन्यवाद.